21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित केलं गेलं आहे. खरं तर संगमनेर तालुक्याला प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातनं पठार भागात असं कार्यालय होण्याची अत्यंत गरज आहे. तर तो सगळा पठार भाग वगळून अगदी शहराचं जे तहसील कार्यालय आहे त्याला खेटून असलेली सगळी गावं आणि ती त्या आश्वीला जोडणार आणि अप्पर तहसील कार्यालय करणार अशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे, तर त्या प्रस्तावित कार्यालयात सरळ सरळ दिसून येतं की यात काही लोकांचे राजकीय हेतू आहेत आणि राजकीय स्वार्थासाठी ते सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय करणार आहेत. त्यांना सामान्य नागरिकांचं काही घेणं देणं पडलेलं नाही आहे. तर त्या विरोधात आज आम्ही प्रांतसाहेबांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना प्रांतसाहेबांच्या मार्फत निवेदन पाठवले आणि आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की असं कुठलं कार्यालय करायचं असेल तर घारगाव, साकूर या ठिकाणी कुठेतरी पठार भागात ते कार्यालय केलं जावं, जिथं गरज नाहीये फार तातडीने, जिथं तातडीची गरज ती जागा सोडून तुम्ही तिथं बनवताय. त्यामुळं तुमच्या वैयक्तिक राजकीय स्वार्थामध्ये, राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी लोकविकास मंचच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिले आणि यावरती जर तातडीने काही कारवाई नाही झाली तर तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं मोठं जन आंदोलन आम्ही या प्रश्नावरती उभं करू आणि सरकारला हा निर्णय नक्की मागे घ्यायला लावू.
पोखरकर नेत्रालय. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.